हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज पुन्हा एकदा आपण शॉपिंगसाठी निघालेलो आहोत आणि शॉपिंगसाठी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण येथे आलेलो आहोत आपण. आणि आज पण आपल्याला अजून ड्रेस वगैरे बघायचे आहेत. तर चला आता आपल्यासोबत इकडे आहेत माझे मिस्टर अवनी ताई, इकडे आहेत अवनी पाटील.
हाय, बघूया अनुला आता काय चॉईस होतो.
चला
मी तिला सांगले ना झाला तो लुगरा लाव ना फिर बिंदास होऊ दे खर्च.
फिर बरोबर.
आमची अनुबाई कशी पण, अरे मन भारी पाहिजे, कपडा डज not मॅटर.
नाही. तर चला आता आपण जाऊया आपल्या शॉपिंगसाठी सुरुवात करूया. आणि ताई, आपलं दुकान भेटतं का? भेटतं का आपलं दुकान?
तो आमचा माणूस भेटले बघ पहिले, आधी तो ब्लॉग मध्ये गेला.
काय हो बोलता, बोला.
अनु कोणाला स्पेशल सगळ्यांना विनंती आहे, जर कोणाला पण मेकअपच्या बाबतीत काही पाहिजे असेल ना तर विठ्ठलवाडीला सात कांचन नोवेल्टीचा फेमस मालक
आ
कंचन कॉस्मेटिक आणि कंगन कॉस्मेटिक फेमस आहे, खूप फेमस, एकदम फुल एकदम डिमांड, भारी प्रोडक्ट, सगळं नाव आहे त्यांचं आणि होलसेल रेट.
अच्छा,
हॅलो, आता बघू बघ.
आपलं कुठे भेटेल का आता? पता आहे का?
आता उद्याच्या भंडाऱ्याची तयारी तर मस्त बाली डान्स केला करून सकाळचे करून दे.
आता कल्याण, उल्हासनगर
जेवण करतो मग तुला बाहेर आता थोड्या वेळाने आवरून देवे.
ताई कुठली दिली ताई?
वणीचे नाही, आज थोडं देवाचं लग्न लागलंय. कोण बोला आज देवाचं लग्न लागलंय?
काम टाकलं ना औरंगाबादचा तलोदरा
आज महादेवांनी महादेवांनी बाजू ना
थोडस ते
बरोबर
या ना.
लग्नाला या सगळ्यांनी.
हा, आता तुम्ही आमंत्रण द्यायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
कस्तुरी मामा शिंगारी, काच कस्तुरी मामा शिंगारी, कोऱ्या बाशिंगा प्रायन शिंगारी, कोऱ्या बाशिंगा प्रायन शिंगारी, काच कस्तुरी मामा उजाली, काच कस्तुरी मामा.
माऊ झाली कोऱ्या कुंकवा भाचा शिंगारी, कोऱ्या कुंकवा भाचा शिंगारी.
मामा बसला पाठी,
नाही नाही, तो नको, दुसरा कोणता की तुझं प्रयोग तुझ्या आवडीचा?
बाचा बसला पाटावर तो.
तुला कोणता आवडतो?
बघ.
ए, ते नाही.
अरे वा.
धावला बोलायचं आले का बाय धावला?
त्याचा तोच फेवरेट आहे ना.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलल्या, मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या बाया ओ का ग तुम्ही रुसल्या ग बाया ओ का ग तुम्ही रुसल्या. ए आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार न म्हणतात सोनियाचा हार गो. बस.
अरे वा वा वा, मस्त.
बरं आहे का आवाज?
बाबा.
बाबू तुम्हाला सपोर्ट लगेच.
बाबाचा अंग लावू का? डान्स करूया.
नक्की या का? या ताई. आई या. येशील ना? फोटो घे का आमचा एक.
आपल्याला उतर, चल पटकन.